आज तुम्ही म्हणता शिक्षण संस्थेला पैसे देऊ नका आणि त्या भीमाशंकर शिक्षण संस्थेला आपण 2009 मध्ये आपण 8-9 मध्ये 40 रुपये भाग विकास निधी कापला होता. 8-9 मध्ये, 9-10 मध्ये 35 रुपये कापला होता, 10-11 मध्ये 50 रुपये कापला होता, 11-12 मध्ये 50 रुपये कापला होता. आजच का बिघडलं? आज तुम्ही का म्हणायला लागले की भाग विकास निधी कापू नका? आणि शेवटी ही शिक्षण संस्था कशा करताय? माझ्या असं लक्षात आलं की या भागातल्या ज्या मुली आहेत विशेष करून त्या मुली 12वीच्या नंतर त्यांना मंचरला एसटीने जाणं, स्टँडपासून कॉलेजपर्यंत चालत जाणं आणि तिथून चालत जाऊन पुन्हा येणं, रस्त्यामध्ये रोड रोमिओचा होणारा त्रास, आणि म्हणून मुली शिक्षण सोडून देत होत्या. त्या मुलींचं शिक्षण सुटलं नाही पाहिजे, त्यांना या ठिकाणी स्थानिक पातळीवर संधी उपलब्ध झाली पाहिजे, म्हणून आपण इंग्रजी माध्यमाची सुद्धा शाळा काढली आणि आपण या ठिकाणी या गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी काढल्या. आता मी चेअरमन होतो तेव्हा भाग विकास निधी कापला. आता आपण शिक्षण संस्था जर कारखान्याची आहे तर कारखान्याच्या शिक्षण संस्थेला आपण एका देणगी थोडी देतोय. सध्या आपण त्यांना वापरायला पैसे देतोय आणि उद्या संचालक म्हणजे तुम्ही जर म्हणजे आपली जर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या लोकांनी सांगितलं की हे बंद करून टाका, तर बंद करून टाकू, काय फरक पडत नाही. होईल गरिबाच्या मुला मुलींचं त्या ठिकाणी नुकसान, काय व्हायचं ते व्हायचं. आणि भावाच्या संदर्भात सुद्धा जे बोललं जातं ना, इतका भाव द्या आणि तितका भाव द्या, ते शेवटी संचालक मंडळाच्या मनावर नसतं. ते आकडेवारी काय समोर, ते आकडेवारी असते. तर इतर कामासाठी वाचून दाखवायला काय हरकत नाही, पण समजा आता जर एखाद्याच्या शेतामध्ये पाणंद रस्ता आहे तिथून गाडी निघतच नाही बाहेर. शेतकऱ्यांनी कारखान्याला सांगितलं, माझी ऊसाची गाडी बाहेर निघत नाही, मला त्या ठिकाणी तेवढा रस्ता करून द्या, तर कारखान्याला तेही करून द्यावं लागतं. बऱ्याच वेळेला इकडं तिकडं सुद्धा खर्च करावा लागतो. आणि मी तुम्हाला हे या ठिकाणी सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये भीमाशंकर कारखान्याने एक सुद्धा चेक कोरा दिला नाही आणि नंतर रकमा लिहिल्या नाही, हे तुम्ही सिद्ध करा. मी लगेच उद्या सकाळी चेअरमनला राजीनामा द्यायला सांगतो. पण आपल्या संस्थेशी आपणच बदनामी करायची, आपल्या संस्थेला आपणच नावं ठेवायची आणि मग त्याच्यामधून सहानुभूती मिळवायची, अशा प्रकारची वागणूक जर आम्ही त्या ठिकाणी जर ठेवली तर त्याच्यामध्ये काही योग्य होणार नाही, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. भविष्य काळामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी वाढवून ठेवलेल्या आहेत आणि त्या अडचणीचा विचार नाही केला, असलेले सगळे पैसे आपण वाटून टाकले, भविष्य काळामध्ये एखादी अडचण उभी राहिली. आज घोडगंगा कारखाना का बंद पडला? होते नव्हते तेवढे पैसे खर्च झाले. त्यांनी विजेचा प्रकल्प उभा करायचा प्रयत्न केला. 3 वर्ष वीज मंडळाने त्यांची वीज खरेदी केली नाही, कर्ज काढलेलं होतं, व्याज भरावं लागलं, शेतकऱ्यांना पैसे देता आले नाही. आणि या वर्षी अनेक जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या कारखान्यांना FRP सुद्धा देता आली नाही. आता साखर कमिशनरने सर्क्युलर काढलेलं आहे की जर तुम्ही सरकारची सगळी देणी जर त्या ठिकाणी दिली नाही, शेतकऱ्यांची देणी दिली नाही, तर तुम्हाला या सीझनला साखर कारखाना सुरू करायला आम्ही परवानगी देणार नाही. काय होईल अशा परिस्थितीमध्ये? समजा आपण FRP नाही देऊ शकतो तर काय होईल या ठिकाणी? आणि मग ही परिस्थिती तुम्ही समजून घेतली पाहिजे. आपण दर दिवसाला आपली क्षमता किती आहे? 7,000 पर्यंत आहे. आपण 8,000 टनापर्यंत, 9,000 टनापर्यंत गाळप दर दिवसाला करतो या ठिकाणी. आणि ते गाळप केल्याच्या नंतर मग त्याच्यामधून आपल्याला हा कारखाना चालवता येतो. आपण वाढवला, पण नवीन समस्या काय उभी राहिली सांगू तुम्हाला. आता महाराष्ट्रातले अनेक सहकारी कारखाने आणि खाजगी कारखाने यांनी विस्तार केलेला आहे त्यांचा. आपली गाळप क्षमता 7,000 आहे, इन्स्टॉल कपॅसिटी 7,000 आहे, आपण गाळतो 8,000 9,000. पण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा कारखान्यांनी त्यांची स्थापित क्षमता किंवा इन्स्टॉल कपॅसिटी 20,000पर्यंत नेलेली आहे. आज देशात आणि राज्यात असा प्रयत्न लोकांचा आहे की कमी दिवसामध्ये जास्त गाळप करायचं आणि कमी दिवसात जास्त गाळप जर केलं तर मग उद्या ज्या कारखान्यांची गाळप क्षमता कमी आहे त्या कारखान्यांना ऊस मिळणार कुठून, हा खरा प्रश्न त्याच्यामध्ये राहील. वार्षिक सर्वसाधारण सभेचा नियम काय? ही सभासदांची सभा आहे. संचालक मंडळाने जो कारभार केला, संचालक मंडळाने जे निर्णय घेतले ते निर्णय मान्यतेसाठी तुमच्या समोर आम्ही ठेवतो, तुम्ही मंजुरी देता. त्यावेळेला सभासदांनी प्रश्न विचारले तर चालतंय, पण संचालक मंडळात असलेल्याच एखाद्या संचालकांनी जो निर्णयामध्ये सहभागी आहे त्यांनी जर इथे येऊन प्रश्न जर विचारले तर ते प्रतीला धरून नाही. म्हणजे उद्या समजा एखादी व्यक्ती तुम्हाला नको असेल तर काही हरकत नाही, पण ही जी संस्था आहे ही संस्था एखाद्या कुटुंबाच्या मालकीची नाही, ही समाजाची संस्था आहे. आणि म्हणूनच आपल्याला समाजाच्या असलेल्या या संस्थेला तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी जपलं पाहिजे. आपण जर ते जपलं नाही तर भविष्य काळामध्ये तुमच्या समोर काय वाढून ठेवलंय याचा अंदाज कदाचित सामान्य शेतकऱ्यांना असणार नाही. ज्याचा उल्लेख बाळासाहेब बाणखेले यांनी केला. पूर्वी साखर कारखाने फक्त साखरच करायचे, नुसती साखर करून परवडत नाही म्हटल्याच्या नंतर उपपदार्थ करायला लागले आणि त्या उपपदार्थाच्या माध्यमातून अतिरिक्त उत्पन्न मिळवायला लागले आणि अतिरिक्त उत्पन्न मिळवल्याच्या नंतर मग त्याच्यामधून आज आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चार पैसे मिळायला लागले.
आपण सुद्धा अशाच प्रकारे वाटचालीला सुरुवात केली. कारखाना रजिस्टर झाला, मी संस्थापक चेअरमन होतो. 99 साली मी मंत्री झालो. आज अनेक मंत्र्यांनी चेअरमन पद आपल्याकडेच ठेवलेलं आहे, पण मी सरकारमध्ये मंत्री झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कारखान्याचं चेअरमन पद सोडलं आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना त्या ठिकाणी चेअरमन केलं. आणि शिवाजीराव आढळराव पाटलांनी काही दिवस या कारखान्याचं चेअरमन म्हणून काम केलं. देणार नाही, पण मी जर त्याचं उत्तर दिलं नाही तर तुमच्या मनात प्रश्न तयार होईल, तुमच्या मनात शंका तयार होईल की हे सगळं जे बोलतायत आणि हे काहीच बोलत नाही, याचा अर्थ याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आता दिलीप वळसे पाटलांनी भीमाशंकर कारखान्यात भ्रष्टाचार केला. अरे गावागावामध्ये विकासाच्या कामासाठी भाग विकास निधीमधून जर पैसे दिले असतील ते खर्च झाले की नाही खर्च झाले हे जरूर तुम्ही तपासा, काय हरकत नाही. पण त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटलांनी या याच्यामध्ये भ्रष्टाचार केला आणि तो निवडणुकीसाठी केला. आता ही काही पहिली निवडणूक नाही. अरे एवढे वर्ष मंत्रिमंडळात मी राहिल्यानंतर गेल्या 35 वर्षामध्ये महाराष्ट्रातला एकही विरोधी पक्षाचा किंवा सत्तारूढ पक्षाचा माणूस ज्यांनी माझ्याकडं असं बोट सुद्धा नाही दाखवलं, ते तुम्ही इथं चुकीच्या पद्धतीने लोकांच्या समोर मांडायचा प्रयत्न करताय. लोकांची सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करताय.